दादा नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव काय?
अक्षय सुळ.
आपला गाव कोणतं?
बाजी सुळ, मोरोजी. मोरोजी.
आज कोणती आणलेली तुम्ही?
पोलीस आणला.
पोलीस का? पोलीस 13व्या गटात गटपास झाला ना? जोडीला कोण पळाला?
हे सम्राट पळाला.
सम्राट का? सम्राट कोणाचा आहे?
40 गावचा.
40 गावचा आहे का? कशी काय पळाली गाडी?
पिंटू मोर वडकी. नवीन खरेदी.
नवीन खरेदी खरेदी का सम्राट? गाडी कशी काय पळाली?
सुंदर पळाली.
आज ड्रायव्हर कोण बसलेलं?
आटेल ड्रायव्हर.
आटील होतं काय? अन गाडीला अपेक्षेप्रमाणे स्पीड लागले का?
जास्त.
आता सेमीला काय अपेक्षा ठेवली?
सेमी तर काय सुट्टा काढणारच गटावाने.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
माझं नाव जितेंद्र वसंत नस्तनपुरे.
गाव कोणतं?
राहणार कासोदा, तालुका एरंडोल, जिल्हा खानदेश, जळगाव.
बर बर आज कोणतं आणलंय मैदानात?
आज आम्ही सम्राट बिंदोर आदात किंग सम्राट आणलाय.
बर, आज सम्राटचा पैरा कोणाबरोबर होता?
सम्राटचा बैरा अनिल ड्रायव्हर यांचा पोलीस बरोबर.
पोलीस बरोबर. काय काय सांगाल, सम्राट कसा काय पळाला?
सम्राट एकदम व्यवस्थित आणि शिस्तीचा पडतोच असा, पण आदत पळायचं त्याचा पळ आदत फास्ट.
हे सम्राटचं किती मैदान?
हे सम्राटचं पहिलंच मैदान आहे.
खरे सम्राट हा आता कुणाच्या धावणीला आहे?
हा आता कॉकटेल उर्फ सुंदर लक्ष्मण पाटील सरपंच आणि पिंटू शर मोडक वळकी यांच्याकडे दावणीला आलाय.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
करण गणपत घाडगे.
गाव कोणतं?
खुंटे.
आज आदत कोणता आणलेला?
रायफल 0072.
रायफल का? रायफलचा पैरा कोणावर केलेला?
आपल्या फलटण मधलाच बैल आहे.
बर, किती गटात गाडी पळाली?
18व्या गटात गाडी पळाली.
गट पास झालेली. आता सेमीसाठी काय अपेक्षा ठेवली?
काय सेमी काढावा हीच अपेक्षा.
बर, गाडी कशी काय पळाली?
सुंदर अशी गाडी पळाली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलेला?
स्पीड लागलेली.
रायफलचं हे किती मैदान?
पहिल्याच मैदानात.
रायफलचं पहिलंच मैदान आणि पहिल्याच मैदानात गट पास झाला.
गटपास.
काय आनंद आहे?
लय आनंद आहे.
रायफल हा घरचा आहे का खरेदी?
खरेदी आपली.
कितीला घेतली?
5 लाख 11ला.
5.11ला घेतली काय? बरं, आज गाडीला ड्रायव्हर कोण बसलेला?
त्याच मालकांचा ड्रायव्हर होता.
बर बर चालेल चालेल दादा, सेमीफायनल साठी शुभेच्छा.
नाव सांगता येत नाही. धन्यवाद.
काका नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
पंढरीनाथ महादेव सोनवलकर.
गाव कोणतं?
सोनवडी.
सोनवडी का? आज कोणता आदत घेऊन आलता?
रुद्रा.
रुद्रा का?
हा.
रुद्राचा आज पैरा कोणाबर केलता?
माऊली.
माऊली.
हा, आमचाच आहे.
घरचाच आहे का?
हा, घरचाच आहे पलीकडे.
बर, आणि माऊली आणि रुद्रा कोणत्या गटातनं पडले?
दहाव्या.
दहाव्या गटातनं गट पास झाले. गाडीला स्पीड कसं लागलेलं?
जोरात.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे पडली?
हा.
ड्रायव्हर कोण बसवलेलं?
सूर्य म्हणून.
सूर्य आहे काय?
हा.
चालेल, आता सेमीला काय अपेक्षा ठेवली?
सेमी पास करावं तेवढी म्हणजे झालं.
चालतंय चालतंय काका, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा आहे माऊली, हा दहाव्या गटातनं गट पास आहे. याच्या जोडीला रुद्रा पळालेला. दादा नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव काय?
सरपंच सुरेश काशीनाथ जाडकर, खामगाव.
खामगावचं का?
हा, खामगाव.
बर, आज आदत आणलेला, आदतचं नाव काय आहे?
शंकर.
शंकर का?
शंकर कितव्या गटातनं गट पास झालाय?
12व्या गटात.
12व्या गटात.
7 नंबर तासावर कडन.
बर बर, कडेनं पळाली गाडी.
हा, कडेनं.
चांगलं आहे की मग. आणि जोडीला कोण पळवला?
घरचाच बैल राजा.
राजा का?
हा.
बर, शंकर आणि राजाचं हे किती मैदान?
पहिलंच मैदान शंकर.
आणि शंकरचं किती आहे?
पहिलंच.
पहिलंच मैदान. पहिल्या मैदानात गट पास झालाय. काय आनंद आहे त्याचा?
आनंद काय सांगायची शेड गरज आहे आता.
बर, ड्रायव्हर कोण बसवलेलं गाडीला?
अजय ड्रायव्हर.
अजय का? खामगावचाच आहे. चालेल. गाडी कशी काय पळाली?
गाडी एक नंबर पळाली.
काय शंकरचं काय वैशिष्ट्य जाणवतंय?
वैशिष्ट्य म्हणजे पब्लिक न बादशाह.
पब्लिकनं पळालाय आज.
पब्लिक जर असेल तर काय बोलायचं,
उघडच गाडी पळाली.
बर बर.
गाडी पळाली आपली.
आज सेमीला काय अपेक्षा ठेवली?
सेमीला अपेक्षा राहिलीच पाहिजे.
काय गाडी राहिलीच पाहिजे.
बर बर.
बैलाव गाडी न बांधता वासरू पळाले.
अरे वा, चांगलं आहे की. दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
अक्षय मस्कर.
गाव कोणतं?
कारुंडे.
आज कोण कोण घेऊन आलता?
कृष्णा आणि शनी.
कृष्णा का?
हा.
कृष्णा आणि शनी.
शनी.
घरचाच साज आहे काय?
हा, ही मुंबईचा भिवंडीचा.
भिवंडीचा आहे.
हा, प्रसाद शेठ भोईर यांचा.
बर, 16व्या गटातनं गाडी गट पास झाली.
गट पास झाली.
ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर बी ड्रायव्हर होते.
बर, आणि काय सांगचाल, आज गाडी कशी पळाली?
गाडी एक नंबर पळाली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागला का?
एक नंबर गाडी.
आता सेमीला काय अपेक्षा ठेवली?
सेमला आहे अपेक्षा, स्पीड लागल्याप्रमाणे आहे अपेक्षा.
शनीचं हे किती मैदान?
हे चौथं पाचवं असेल.
ह्याच्या अगोदर काय निकाल दिले शनीनं?
दिलं, फायनल राहिलेलं आहे.
राहिलेला आहे काय? चालेल मग, आज अपेक्षा आपण पण करूया की आज सुद्धा गुलालात राहील गाडी.
हो, धन्यवाद.
चालेल, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
मी प्रदीप बिशे, मोरोची.
मोरोजीचं का? आज कोणता आणलेला?
आज लक्ष आदत.
लक्ष का?
हा.
कोणत्या गटात गटपास झाली गाडी?
9 नंबर गटात.
आज पायरा कोण होता?
पायरा बुधना केशव फरतडे.
बर.
केशव फरतडे यांचा.
आणि गाडीला ड्रायव्हर कोण बसलेला?
मोनू ड्रायव्हर, पळस मंडळ.
बर, गाडी कशी पळाली?
गाडी चांगली पळाली सर.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे?
शिंग अडकून सुद्धा गटपास झाला.
अच्छा, शिंगा अडकलेलं का?
हा, शिंगा अडकलो होतं गटाला.
बर बर बर.
हे ड्रायव्हर, मोनू ड्रायव्हर.
बर बर. ड्रायव्हर, तुम्ही काय सांगचाल, काय वाटतंय सेमीला काय होईल? राहील ना? माझा अपेक्षा काय ठेवली गुलालाची?
100%.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
काका नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
भारत भगवान साळवे, पळस मंडळ.
पळस मंडळ का?
हा.
बर, आज कोणता आणलेला?
आज हो म्हातारा लक्ष आणि त्याच्या संकट जलवा वासरू टाकलेला आहे.
बर, कोणत्या गटात गटपास झालाय?
24 मध्ये झालाय, 6 नंबर तासाला.
कशी काय पळाली गाडी?
गाडी सुंदर पळाली.
अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलं का?
हा, लागलं लागलं.
गाडीला ड्रायव्हर कोण होता आज?
आज आमचा ड्रायव्हर होता मोनू ड्रायव्हर होता.
मोनू ड्रायव्हर का?
हा, हो.
ड्रायव्हर बद्दल काय सांगता?
ड्रायव्हर अगदी एक नंबर ड्रायव्हर आहे.
बर बर. आता अपेक्षा काय ठेवली सेमीला?
आता काय, आता हाय अपेक्षा, पण आता जसं काय ते होईल तर हा आहे ना त्याच्यावर.
चालेल काका, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
हा हा हा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
आपलं समाधान साळवे.
गाव कोणतं?
पळस मंडळ.
बर, आज आदत आणलाय, त्याचं नाव काय आहे?
त्याचं जलवा.
जलवा का?
हा.
जलवा कोणत्या गटातनं गट पास आहे?
जलवा 24 मध्ये.
24 मध्ये.
हा, लक्ष संघ.
जोडीला म्हातारा लक्ष पळालेला.
म्हातारा लक्ष.
कशी पळाली गाडी?
एक नंबर गाडी पळाली.
आणि ह्याचा जलवाचं किती मैदान आहे हे?
हे पाचवं मैदान आहे.
ह्याच्या अगोदर काय निकाल दिले?
त्याच्या आधी पहिल्या मैदानाला तिथं गटपास होता.
बरडच्याच मैदानात गट पास होता.
गेल्या मैदानात.
बर, आज अपेक्षा काय ठेवली?
आज अपेक्षा आता काही त्याला नाही सांगायला लागत.
बर, बर.
अपेक्षा प्रमाण पळतोय तो.
चालेल चालेल, तुम्हाला सेमीसाठी शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
माझं नाव सागर धुपटे.
गाव कोणतं?
थुपटेवाडी निरा.
आज आदत आणलाय, त्याचं नाव काय आहे?
ह्याचं नाव आहे हिरा.
हिरा का?
हो, ह्याचं पहिलंच मैदान आहे आज.
बर, पहिल्याच मैदानात गट पास झाला. कोणत्या गटात पळाला?
17व्या गटात पडले.
17व्या.
ओके.
आणि आज जोडीला कोण पळाला?
आज थुपटेवाडीचा कन्हैया.
थोपटेवाडीचा कन्हैया.
कन्हैया.
बर, पायऱ्याचं नियोजन कसं काय झालेलं?
पहिले तर रात्री 10 वाजता झालं.
बर.
अचानक ठरलं आमचं.
बर बर.
अचानक.
गाडीला ड्रायव्हर कोण बसलेलं?
मयूर ड्रायव्हर गुळूंचेकरांचा.
बर, गाडी अपेक्षेप्रमाणे पडली का?
अपेक्षा म्हणजे अपेक्षेचे पुढं जास्त.
आता हे पहिलंच मैदान आहे, ही खरेदी का घरचंच आहे?
खरेदी.
खरेदी का? कुठनं खरेदी केला?
हे पुण्यातून, पुणे भागातून.
बर, खरेदी करताना काय वैशिष्ट्य बघितलेलं?
आता त्याचा अंगवटा, त्याचं रूपरेषा.
बर बर, आता सेमीला काय अपेक्षा ठेवली?
राहणार 100% गाडी.
चालेल दादा, सेमीला शुभेच्छा तुम्हाला.
गाडी अंतराने गाडी गट पास केलेला आहे.
बर बर.
5 टांग्यांनी गट काढलेला आहे.
जाम अंतर टाकलंय गाडीने. चालेल.
बैल बी टॉप आहे ना त्याच्यामुळे.
म्हणजे आज सेमी नाही, आपण गुलालाची अपेक्षा करू शकतो.
अपेक्षा करू शकतो आपण.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
Okay, thank you.
दादा, हा तुमचा घरचाच साज आज पळाला, ह्याचं नाव काय?
ह्याचं नाव कन्हैया.
कन्हैया. कन्हैयाचं हे किती मैदान?
याचं 20-25 मैदान आहे. पण हे आतापर्यंत 18 मैदान गट पास आहे बैल. बैलाला बैल काही पुरत नाही आतापर्यंत.
बर.
आता टॉपची बैल घातलून बी बैल पुरत नाही. बैलाला बैला गाडी बांधून बैल आणावा लागतो.
आणि कन्हैया आदत बरोबर किती वेळा पळालाय?
आजपर्यंत पळलाय 6 मैदान पळलाय.
6 मैदान.
6ची 6 मैदान गट पास आहे.
बर, आज घरचाच साज तुमचा गटपास झालाय, काय आनंद आहे त्याचा?
आनंद आता सांगता येत नाही, एवढा आनंद आहे.
बर बर, चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
ओके.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
विकास टेळे.
गाव कोणतं?
माळशिरस.
आणि आदत आणलंय, त्याचं नाव काय?
शंभू.
शंभू का? शंभूचं हे किती मैदान?
हे 5व 6वं मैदान आहे.
5व 6वं मैदान. आणि आज किती गटातनं गटपास झालाय?
20 गट.
20 मधनं का? आज पहिला कोण होता?
हा, 7 नंबर. लिमसाखर सोन्या लाला.
निमसाखरचा सोन्या आहे का?
हा.
कशी पळाली गाडी?
चांगली पळाली.
ह्याच्या अगोदर हा पहिरा एकत्र पळलाय का पहिलीच वेळ?
हा, पळाले. 18 तारखेला माळशिरसला गट पास केलता.
गट पास केलता.
हा.
मग आज काय अपेक्षा ठेवली आता?
आज काय ना, गाडी बोललात राहो अपेक्षा.
बर बर. आणि आज ड्रायव्हर कोण बसवलेला?
पांगा ड्रायव्हर.
बर.
कोण?
वैशिष्ट्य काय सांगाल तुम्ही ह्याचं?
वैशिष्ट्य म्हणजे
म्हणजे तुम्हाला कसं जाणवतंय की त्याचं सुट्टीला स्पीड कसं आहे, मधी कसं आहे आणि तोंडाला कसं आहे?
पुढं तर निकालात लय गाडी ओढून लावतो.
वडून लावतोय का?
हा.
बरं, ह्याचं घरचं रोजचं दावणीचं वागणं कसं आहे आणि मैदानात आल्यावर कसं राहतोय?
मैदानात आल्यावर ही राहतो जरा कावऱ्या बावऱ्या, घरी शांत असतो.
घरी शांत आहे.
हा.
आणि रोजचं रतिबानी नियोजन कशा पद्धतीने लावताय?
काय आहेच खुराक आपलं चालतो.
हाच खुराक आहे ना? चालेल दादा, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
विनायक माने.
गाव कोणतं?
चंद्रपुरी.
आज जो आदत आणलाय तो कितव्या गटात गट पास आहे?
हा पहिल्या गटात गट.
आणि जोडीला कोण होता?
तो घरचाच बैल, दोन्ही घरचेच आहेत. प्रमोद शेठ मडवी, दातिवली.
त्याचं नाव काय आहे?
दोन्ही बैल. तो बटलर.
बटलर. आणि हा?
हा सारंग.
सारंग. गाडी कशी पळाली?
चांगली पळाली.
आणि ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर घरचाच होता, रंगा ड्रायव्हर चंद्रपुरी.
बर.
घरचाच. दोन्ही बैल घरची.
सगळा म्हणजे घरचाच साज आणि ड्रायव्हर सुद्धा घरचाच आहे.
ड्रायव्हर सुद्धा घरचा.
आता गट पास झालेले, सेमीसाठी काय अपेक्षा आहेत?
काय वाटतंय सेमी पास होईल, अजून इकड लागते तिकड लागते कुठं लागते त्याच्यावर जसं घडेल तसं.
बर. चालेल दादा, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
आपलं नाव?
महादेव सोपान खुडे.
गाव कोणतं?
मांडवे.
बर, आज आदत कोणता आणलाय?
आणला.
नाव काय ह्याचं?
त्याचं सर्जा नाव आहे.
सर्जा. कोणत्या गटात गट पास आहे?
23 नंबर.
23 मधनं. जोडीला कोण पळवलेला?
जोडीला पहिले मथुर पळाला.
पलीकडचा मथुर का?
हा, पलीकडचा मथुर.
बर, आणि ड्रायव्हर कोण बसलेला आज गाडी?
Driver driver bye, driver bye.
नाव सांगा ना.
होय, रवी रवी खुडे.
रवी खोडे का? बर, गाडी कशी पळाली?
गाडी चांगली पळाली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलं ना?
स्पीड वगैरे चांगलं लागलं, मैदान चांगलं आहे.
सेमीला काय अपेक्षा ठेवली?
सेमीला ठेवली अपेक्षा, बघू आता काय घडेल ती थोडंसं. हा.
सेमी फायनल साठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद सर, धन्यवाद.
मित्रांनो, हा मथुर जो 23व्या गटातनं गटपास झालेला आहे, सर्जाच्या जवळ पायऱ्यामध्ये पळाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
प्रमोद भीमराव कुडे.
गाव कोणतं?
मांडवे.
बर, आज कोणाला आणलेलं?
मथुर.
मथुर. मथुरचा पायरा कोणाबर केलता?
माळशिरकरांचा सर्जा होता.
सर्जा बरोबर ना? आणि ड्रायव्हर गाडीला?
भाव होता रवी खुडे.
बर बर, भावानच गाडी मारली.
रवी ड्रायव्हर धाकटा भाऊ.
बर बर बर, काय सांगता आज जोडी कशी पळाली?
गाडी चांगली पळाली, सगळे आनंदात होते.
बर.
खुश आहे.
आणि आज अपेक्षा काय ठेवली आता?
पहिल्यांदा गाडी काय गाडी राहावी अशा अपेक्षा आहे.
चालेल. मथुरचं रोजचं नियोजन कसं काय असतंय तुमचं?
आज पळाला की तिसऱ्या दिवशी पाहून असते.
बर, पळून आलं की 2 दिवसांनी लगेच तिसऱ्या दिवशी पोहणी काढता?
तिसऱ्या दिवशी पाहून.
आणि त्याच्यानंतर रतीब वगैरे कसा असतोय रोज?
रतीब काय खपरी.
बर.
मकाचा बरटा.
ह्याच्या अगोदर मथुर कोणकोणत्या मैदानात पळलाय?
मग तर चोराड्यात ते शिव मारला होता निंबाळकरांचा सोबत.
बर बर, चालेल चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
लोखंडे.
गाव कोणतं?
ढवळ.
बर, आज कोणता आणलेला?
पवन आहे.
पवन का? पवन किती गटात गट पास आहे?
गट 18 मध्ये होता.
आणि कोणाच्या जोडील पळाला?
ते आपला रोहित सरांचा फोन आहे.
रोहित यादव सरांचा.
हा.
बर बर, कशी पळाली गाडी?
चांगली गाडी पळाली.
आज तुम्ही हे जे पवनवर मेसेज टाकलाय, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा अंकुरन, काय सांगचाल त्याच्याबद्दल?
हा, आपलं त्यांच्याबद्दल प्रेम आहे आपलं त्यांच्यावर, त्याच्यामुळे टाकले.
आज अंकुरांचा बर्थडे पण आहे आणि आपला पवन गट पास झालेला आहे.
गट पास झाला.
सेमीसाठी काय अपेक्षा ठेवली?
सेमी आता पास हो.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
नमस्कार.
आपलं नाव काय?
आमचं नाव हनुमंत इंदलकर.
गाव कोणतं?
बारामती खांडज.
बर, आज कोणते आणलेले मैदानात?
ही सुंदर, तो मल्हार.
सुंदर आणि मल्हार. कोणत्या गटातनं गट पास आहेत?
2 नंबर.
2 नंबर मधनं. गाडीला ड्रायव्हर कोण बसलेला?
माळेगावचा छोटा ड्रायव्हर.
छोटा ड्रायव्हर होता का? गाडी कशी पळाली?
सुंदर, चांगली पाहिली गाडी.
अपेक्षेप्रमाणे स्पीड लागले का?
अपेक्षेपेक्षा जास्त.
बर, आता सेमीला काय अपेक्षा ठेवल्यात?
अपेक्षा काय नाही, पण गाडी टाका टाकी तरी उतराव.
बर बर, चालेल दादा, सेमीसाठी शुभेच्छा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
शहाजी मधुकर चव्हाण.
गाव कोणतं?
फरदडी.
आज कोणती आणलेली?
हा, मन्या.
ह्याचं नाव काय? मन्या. मन्याच्या जोडीला कोण पळाला?
राजा. राजा.
राजा. घरचीच जोडी का?
हा, घरचीच घरचीच.
बर, कोणत्या गटात गट पास आहे?
3 मध्ये.
गाडीला ड्रायव्हर कोण बसलेला?
ड्रायव्हर.
बर, गाडी कशी पळाली?
एक नंबर पळाली.
का तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागले का?
हो, लागले.
बर, आणि आता सेमीसाठी काय अपेक्षा ठेवली?
सेमीची काय मधनं तास लागावं.
100% गाडी राहील.
चालेल चालेल, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
आपलं शैलेश जाधव.
गाव कोणतं?
जाधववाडी, तालुका माण, जिल्हा सातारा.
बर बर, आणि आज कोण कोण घेऊन आलता?
आज एक बटर आणि रगील.
बटर आणलेला का?
हा.
बटर आणि हा रगील.
हा, रगील.
बर, किती गटात गट पास आहेत?
21 मध्ये.
21 मधनं. गाडीला ड्रायव्हर कोण बसलेला?
साजन ड्रायव्हर मेहमान.
बर, कशी पळाली गाडी?
चांगली पळाली.
अपेक्षेप्रमाणे स्पीड लागली?
हो.
आता सेमीला काय अपेक्षा ठेवली?
काय आता आहेच.
बर, बटर लहान दिसतोय, ह्याचं किती मैदान आहे हे?
हे दुसरं मैदान.
दुसरं मैदान आहे का? आणि हा पायरा पहिल्यांदाच पळतोय का अगोदर?
पहिल्यांदा पहिल्यांदा.
बर, पहिल्यांदाच. कशी मग काय वाटते, पहिल्यांदाच पळून कसं वाटतं?
चांगलं वाटतंय, भारी.
चालेल, सेमीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
चांगलं, सुशांत चव्हाण.
गाव कोणतं?
खामगाव.
आज कोणता घेऊन आलता?
सरपंच.
सरपंच. सरपंच 25 मधनं गट पास आहे ना?
हा.
पायरा कोण होता आज?
पैरा हिंदनगर कासरवाडी मायब्या.
बर, कशी पळाली गाडी?
चांगली.
अपेक्षेप्रमाणे स्पीड लागला?
लागले.
गाडीला ड्रायव्हर कोण होतं?
ते त्यांचं सूरज ड्रायव्हर.
सूरज ड्रायव्हर का? ड्रायव्हर बद्दल काय सांगताल?
नाही, गाडी चांगली आणली त्यांनी, एक नंबर.
आता सेमीला काय अपेक्षा ठेवली?
होईल, चांगली पळाली गाडी, गटाला तर राहील गाडी.
चालेल चालेल, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
चालते, धन्यवाद.
काका नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
बाबासाहेब पवार.
गाव कोणतं?
कनेर.
आज कोणता आणलेला मैदानात? ह्याचं नाव काय?
त्याचं नाव चिक्या.
चिक्या. आणि चिक्याच्या जोडीला पायरा कोणाचा होता?
चेअरमन शिंगोर्णीकर, AR gold Shingorni.
बर, आणि कोणत्या गटातनं गाडी पळाली?
28 नंबर.
28 मधनं. गाडीला ड्रायव्हर कोण होता?
गणेश पवार.
कशी पळाली गाडी?
एक नंबर पळाली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड आलं का?
हो हो.
आता सेमीला काय अपेक्षा ठेवली?
काय घडल ते आता, तसे आपण सगळंच म्हणून कसं असतं त्याच्यात आपल्या ह्याच्यानं अपेक्षा तर राहतीच की.
बर बर चालेल, सेमीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
हा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
आपलं केशव गायकवाड.
बर, गाव?
शिंगोर्णी.
आणि आज जो आणलाय त्याचं नाव काय आहे?
चेअरमन.
चेअरमन. चेअरमन किती गटात गट पास आहे?
नवव्या गटात, 28 गट नंबर नवव्यात पळाली.
नवव्यात म्हणजे बर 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 कशी पळाली गाडी?
नवव्या तासात पळाली, हा. कडाने. एक नंबर पळाली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे?
अपेक्षेप्रमाणे पळाली.
आता सेमीसाठी काय अपेक्षा ठेवल्यात?
आता बघू काय घडाल ते सगळे हे म्हणजे सगळ्या गाड्या त्याच्यात.
चेअरमनचं किती?
अपेक्षा तर आहेच.
बर, चेअरमनचं किती मैदान आहे ही?
चौथं मैदान.
त्याच्या अगोदर काय निकाल दिला चेअरमन? बर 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 चालेल. सेमीसाठी तुम्हाला शुभेच्छा.